Anandraj Ambedkar साहब, तुम आगे बढ़ो, जय भीम, जय भीम,
हम तुम्हारे साथ. जय भीम, जय भीम.
एकच राज, एकच राज, सर सेनानी आनंदराज आंबेडकरांचा, सर सेनानी आनंदराज आंबेडकरांचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, सर सेनानी आनंदराज आंबेडकरांचा, सर सेनानी आनंदराज आंबेडकरांचा, एकच राज, एकच राज, जय भीम, जय भीम.
आनंदराज. आनंदराज. जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय भीम, जय भीम.
आज रिपब्लिकन सेनेचे सुप्रीमो तथा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या सूचनेवरून आम्ही रिपब्लिकन सेना छत्रपती संभाजीनगर पश्चिमच्या वतीनं या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. बैठकीचे विषय होते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, त्याचप्रमाणे रिपब्लिकन सेनेच्या क्रियाशील सभासद नोंदणी आणि या शहराला, छत्रपती संभाजीनगर या शहराला शहर प्रमुख निवडण्याची. तर या सगळ्या प्रक्रिया आज रिपब्लिकन सेनेचे प्रदेश नेते तथा आमच्या जिल्ह्याचे सहप्रभारी चंद्रकांतजी रुपेकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि मराठवाड्याचे इतर पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झालेली आहे. आणि त्याच पद्धतीनं क्रियाशील सभासद नोंदणी असेल, नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला कशा पद्धतीनं सामोरे जायचं यावरती कार्यकर्त्यांच्या सोबत आज विस्तृतपणे चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर रिपब्लिकन सेनेचे या छत्रपती संभाजीनगरला शहर प्रमुख म्हणून नितीन अण्णा वाकेकर यांची आनंदराज आंबेडकर साहेबांनी निवड केलेली आहे. आजच्या या बैठकीमध्ये विशेषतः ते सत्कार मूर्ती म्हणून उपस्थित होते.
तर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार तसेच आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुशील सूर्यवंशी सर, महाराष्ट्राचे नेते सुनीलजी वाकेकर सर, त्यानंतर आमचे जे मराठवाड्याचे नेते मिलिंदजी बनसोडे, आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष काकासाहेबजी गायकवाड, मिलिंद मोगळे साहेब या <clears throat> तसेच आमचे शुद्धोधन मोरे साहेब या सर्वांच्या मंजुरीनुसार या ठिकाणी आनंदराज साहेबांनी माझं शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. आणि या नियुक्तीच्या प्रसंगी मी एवढंच सांगेल की शहरातील कुठल्याही समस्या असेल आणि <clears throat> कुठलंही आंदोलन असेल यासाठी रिपब्लिकन सेना ही सर्व ताकदीने त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी काम करेल.
शहराध्यक्ष म्हणून तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यातल्या त्यात महानगरपालिकेच्या निवडणुका, तुम्ही त्याच्याकडे कसं बघता आणि पक्ष कसा सामोरे जाईल त्याला?
पक्ष समोर जात असताना आमच्यासमोर दोन पर्याय आहेत आणि ते पर्याय स्वतः आमचे जे नेते आहेत आनंदराज साहेब, तर आनंदराज साहेब जे म्हणजे ते जे निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकांना सामोरे जाऊ. त्यामध्ये आमची म्हणजे रिपब्लिकन सेना आणि शिवसेना यांची युती झालेली आहे. आता युतीमध्ये कसं लढायचं याचे आदेश आम्हाला आनंदराज साहेब देतील, त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ.
कार्यकर्त्याची काय भावना आहे? स्वबळावर लढायचं का महायुती म्हणून लढायचं, असं काही?
आजपर्यंत आंबेडकरी चळवळीतले बरेचसे पक्ष हे स्वबळावर लढण्याच्याच मनस्थितीमध्ये असतात आणि त्यातल्या त्यात रिपब्लिकन सेनेने चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि वेगवेगळ्या म्हणजे तालुका स्तरावरती असेल किंवा मग नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, सगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी तयारी करून ठेवलेली स्वबळावर लढण्याची. त्यामुळे साहेब जसा आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार.
संघटना वाढवण्यासाठी काय करणार पुढे शहरात?
संघटना वाढवण्यासाठी <clears throat> म्हणजे बऱ्यापैकी या ठिकाणी पहिले संघटना ही व्यवस्थित अस्तित्वात आहे, पण संघटना वाढवण्यासाठी सुद्धा आम्ही तरुणांचे विशेष करून जे काही समस्या असतील आणि म्हणजे आमच्या ज्या समाजासमोर ज्या काही समस्या असतील या समस्या आम्ही योग्य प्रकारे त्यांच्यासमोर जाऊन त्या पूर्ण करून घेऊ आणि त्यानंतरच आम्ही वेगवेगळे ज्या योजना आहेत त्या योजनासुद्धा आम्ही तरुणांपर्यंत पोहोचवून देऊ.
आजच्या बैठकीचं आयोजन जिल्हा प्रमुख म्हणून मी स्वतः काकासाहेब गायकवाड केलं होतं आणि आजच्या या बैठकीला विशेषतः पश्चिम विभागातून मग गंगापूर तालुका, कन्नड तालुका, खुलताबाद आणि वैजापूर तालुक्यातून आज कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत.
चालेल, धन्यवाद.
जय भीम.